ज्या 12 जिल्ह्यातून त्याला विरोध होतोय तोच आमच्या मतदारसंघातून, चंदगड आजरा मतदारसंघातून तो न्यावा अशा तऱ्हेचं वक्तव्य त्या चंदगड विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेले नवनिर्वाचित आमदार यांनी केल्यामुळं आणि त्यांचंच कालचा जो आलेला खुलासा पाहिला तर मला वाटतं त्यांच्या बुद्धीची कीव तिथं बसलेल्या सर्वांना वाटेल. आणि मला त्या निमित्तानं सांगायचं आहे की कुठलंही लॉजिक नसलेलं आणि लॉजिस्टिकच्या नावाखाली, पर्यटनाच्या नावाखाली आणि त्याचबरोबर रोजगाराच्या नावाखाली जर तुम्ही इथल्या काळ्या आईची देखभाल करणाऱ्या शेतकऱ्यांच्या पोटावर पाय ठेवून, त्यांच्या नरड्यावर पाय ठेवून जर हा शक्तीपीठ महामार्ग चंदगड आजरा गडहिंग्लज तालुक्यातून जर नेणार असाल तर ह्या तालुक्यातली जनता किंवा ह्या तालुक्यातले शेतकरी कदापि तुम्हाला माफ करणार नाहीत. संघर्ष करायची वेळ आली, जीवाची बाजी जरी लढवायची वेळ आली तर आमचे मरण जरी आम्हाला आलं, पत्करावं लागलं तरी सुद्धा या शक्तीपीठ महामार्गाला इथली सर्वसामान्य शेतकरी आणि जनता लढा दिल्याशिवाय राहणार नाही आणि तो इथनं घालवल्याशिवाय राहणार नाही, याचं अभिवचन या निमित्तानं इथं तुम्हाला देऊ शकतो. शेतकऱ्यांच्या जमिनी काढून घेऊन 86,000 कोटी रुपये आणि त्यामध्ये 26,000 हेक्टर क्षेत्र जर शेतकऱ्यांचं जाणार असेल तर मला वाटतं मुख्यमंत्री महोदयांनी त्याचा फेरविचार करणं ही काळाची गरज आहे. त्यामुळे कुठेही या रस्त्यांची आवश्यकता नसताना काय दिव्य स्वप्न पडलं, आ बैल मुझे मार म्हणण्याची परिस्थिती आमच्या आमदारांना आलेली आहे. आणि अशा तऱ्हेचे संकल्पना घेऊन काहीतरी आपण करून दाखवतो ही भूमिका घेऊन आपल्या मुख्यमंत्र्यांना मी पाठिंबा दर्शवतो आणि त्यातनं आपली पाठ थोपटती जाईल असं वाटतं. तर मला वाटतं पाठ कशा तऱ्हेने थोपटते ते त्यांना पाठिंबा देणाऱ्या नागेश चौगुले साहेबांनी सांगितलेलं आहे. उचलून घेऊन आम्ही नंतर नक्की आदळू असं म्हटलेलं आहे. ते पाठीवर आदळला तर बरं पडेल. तर अशा तऱ्हेची कामगिरी मला वाटतं पाठिंबा दर्शवणाऱ्यांनी सुद्धा योग्य वेळेला घेणं ही काळाची गरज आहे.